स थेट 10 0 लाईव्ह चॅट श चॅट ने शे कॅम माय कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पटापट पटापट कमेंट करा. गुड मॉर्निंग सर्वांना, स्वागत आहे लाईव्हवरती.
शेअर ने चॅट श ल श 30 सेकंद 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
हा आहे आहे.
लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. तुमच्या गोपनीयतेचे स श चॅट ने श कॅम र हा थेट 1 मिनिट 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
0 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला.
1 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा पटापट, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. इथं ताईच्या गावी आलेलो आहे मित्रांनो मी.
ओ बाळा.
काय?
बल्लू.
अरे भैयो.
ओ बल्लू, बल्लू.
1 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
2 मिनिटे थेट हाय री कॅमे ने चॅट श त ला 1 आता पाहत आहेत 0 लाईक. मीडिया व्हॉल्यूम नियंत्रणे दिसली. रद्द करण्यासाठी स्वाईप करा. 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 2 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक. आवाज नियंत्रणे लपवली. 2 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा, कमेंट करा पटापट.
सचिन, मी चाललो रे मग.
9 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा, लाईव्हला लाईक केले नसेल तर, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
9 आता पाहत आहेत 1 लाईक.
सबस्क्राईब करा, कमेंट करा पटापट. चॅनलवर नवीन सदस्यांना विनंती आहे, सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
19 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट पटापट लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक केले नसेल तर, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो आणि सपोर्ट करा या आपल्या भावाला.
10 आता पाहत आहेत 2 लाईक. लाईव्ह चॅट पर निर शे कॅम मा र हा स थेट 4 10 आता पाहत आहेत 2 लाईक.
भयान आहेत का?
लाईक करा लाईव्हला पटापट, कमेंट करा.
हा. भयान आहेत. तर बोलून मग चालला. मग व्यवस्था चाल भैया. कोण
11 आता पाहत आहेत 2 लाईक.
भैया?
पटापट पटापट कमेंट करा.
ओ भैया, काय म्हणणं काय चाल चाल.
4 थेट हाय रि माय कॅम श नि चॅ श त लाईव्ह 11 आता पाहत आहेत 2 लाईक सूचीमध्ये नाही.
आता झोपून राहिला का? चाल लवकर. अजून काही घ्यायचं नाही ना?
4 थेट सब हाय री माय कॅमे श नि चॅट Harshu_mini_vlogs
उठ लवकर, घ्यायचं नाही.
हर्षुताई नमस्कार.
_297 लाईक केलं बटन सूचीमध्ये.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
Harshu_mini_vlogs_297 हाय दादा बटन.
हाय ताई, नमस्कार नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
3 वाजता मग राहिलं ना, मग मला जायचं मम्मीच्या घरी
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा मित्रांनो.
श तत्वे हर्ष चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हरभर काढायला. अरे घेऊन जायचं ना ते पडकाटा काढायला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
इथं ताईच्या गावी आलेलो आहे मी.
न्यायचं ना अजून. चाल लवकर.
निर्माण कर चॅट Harshu_mini_vlogs_297 केलं सब बटन सूचीमध्ये
एक दिवस
धन्यवाद धन्यवाद. कुठून आहे आपण?
आहे 4 आयटम.
हा
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ये ना.
नमस्कार दादा, अनसबस्क्राईब करा दादा.
नाही, शांत बिसरी.
नमस्कार दादा, अनसबस्क्राईब करा दादा. फॉलो नका करू दादा, शेअर बी नका करू दादा,
हर्षू चॅट पर्याय Harshu_mini_vlogs_297 जेवण झालं का दादा
कमेंट बी नका करू दादा.
हो
बटन
1200 200
हो,
सूचीमध्ये आहे 5 आयटम.
येऊन टेकवा दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जेवण झालेलं आहे. <laughs> ताईच्या गावी आलेलो आहे मी, घरी होतो तो. पूर्ण शहरासारखंच वातावरण आहे.
चॅट पर्याय निर श कॅम हाय थेट सहा सहा आता पाहत आहेत चार लाईक.
लाईक करा. सहा लोक ICC वरती. आपण पण बोला भावांनो.
चार स थेट हाय मा कॅम श नि Harshu_mini_blogs_297. कुठून आहे तुम्ही?
मी जालन्यावरून आहे.
बटण सूचीमध्ये आहे. Harshu_mini_blogs_297 okay button. Chat पर्याय बटण सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांनी कमेंट करा भावांनो. लाईव्हला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अरे मग मोठा कशा आवाज येत्या.
निर्माण कर चॅट Harshu_mini_blogs_297. कुठून आहे तुम्ही? चॅट नि श कॅमे मा रि ग्री हाय स थेट सात तीन आता पाहत आहेत चार लाईक.
पटापट कमेंट करा.
सात तीन आता पाहत आहेत चार लाईक. सात थेट स हा ग्री रि म कॅम शे चॅट पर्याय चॅट फी समुदाय चॅट यूट्यूब निवड निवड रद्द केली आहे.
हा?
यूट्यूब चॅट पर शब्द लाईव्ह Harshu_mini_blogs_297. कुठून आहे तुम्ही? बट लाईव्ह श चॅट पर्याय नि श कॅम मा हाय स थेट 8 मिनिट दोन आता पाहत आहेत चार लाईक. आठ थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब री ग्री हाय श कॅमेरा.